फक्त पाच रुपयाला धरून.
हे कोण आहे लोक
त्यांचे जे नागजेलवाल्याचे जे त्यांचं कारण पंधरा रुपयाने झालेले ते पाच रुपयाने विकते ते. त्यांना ह्या आपल्या डेपोलाच फक्त सहा हजार रुपये हा वरची कमाई आहे रोजची. आणि संपूर्ण महाराष्ट्रात तीनशे ऐंशी बस स्थानक आहे आणि याचे जर गुन्हे गेले ते आज त्या महाराष्ट्रातला जर स्टॉप टाकला तर त्याचे पैसे कोट्याचे घरात होणार. तर तुम्ही जर हा जर प्रश्न लक्षवेधी म्हणून जर वेधला ना.
येतोय का आवाज? इथं शिरूर शहरातल्या एस टी स्टँडच्या संदर्भामध्ये बरंचसं दुर्लक्ष आहे. एक तर त्याची झालेली दुरावस्था, त्याच्यानंतर तिथं होत असलेला भ्रष्टाचार आणि तिथं कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीये. मग टॉयलेट पासून असू द्या किंवा इतर गोष्टी, म्हणजे पाण्याच्या बाटली मागे तुम्हाला पाच आणि सात रुपये जे तुम्हाला ठरवून दिले त्याच्यापेक्षा जास्त पैसे घेण्याचं काम तिथे पंधरा रुपयाला वीस रुपये घेताय, तो तर विषय झालाच. परंतु तिथं टॉयलेट असू द्या किंवा बाकीची इतर गोष्टी असू द्या, ना पाण्याची व्यवस्था आहे ना तिथं जाणाऱ्या लोकांची नीट तिथं कोण ते अधिकारी असतील ते जागेवरती नसतात ना नीट कोण बोलत. त्यात आपल्याला या बसची मागणी करावी लागेल. सगळ्या ज्या पुणे जिल्ह्यातल्या खराब झालेल्या बस आमच्याकडे पाठवून दिल्या, जवळजवळ रोजच्या पंधरा ते वीस बस या बंद पडलेल्या असतात तिथं. काही शिरूर नगर आणि पुण्यावरून जाणाऱ्या ज्या एस टी वगैरे तर त्या आतमध्ये येत नाही, त्या बाहेरच्या बाहेर परस्पर जातात, तिथं प्रवाशांना न घेणे हा जो विस्कळीतपणा आहे किंवा ही जी हे चाललेलं आहे म्हणतो ना आपण मुजोगिरी किंवा काय दादागिरी, ही आपल्याला बंद करावी लागेल आणि संबंधित सगळ्यांच्या कारवाई करायला लागेल त्याच्यावर. आणि आपल्याला ज्या नवीन बसेस आहेत त्या बसेसची मागणी करून लवकरात लवकर आपल्याला तुम्ही मला सांगा, त्या पद्धतीने मी मंत्री महोदयांशी पण तिथं बोलतो, मी प्रताप सरनाईकांशी पण, मंत्र्यांशी, किंवा याच्यात काय करता येईल हे लवकरात लवकर आपल्याला सगळं दुरुस्त करून पुढे जावं लागेल. याच्यात बसची पण व्यवस्था एवढी करा. आता आपण तिथं सगळं कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिलंय का आपण ते चालवायला संपूर्ण एस टी स्थानकामध्ये आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर दिले ना ते. हा तिथं हे बस स्थानकमध्ये जी व्यवस्था आहे आता जी पाहतायत ते आपल्या सुलभवाल्याला फक्त दिले, बाकी आपण पाहतोय सगळं. आता आपलं तिथं कोण आहेत त्या गायकवाड कोण मॅडम आहेत तिथं ना, त्यांचं दुर्लक्ष आहे. त्यांना तीनदा सांगून जर ते जर त्याच्यावरती जर उपाययोजना करत नसतील तर त्यांना सूचना द्या, नाही तर त्यांची तातडीने एक तर बदली करा, नाही तर कारवाई करा, त्याच्यावरती निर्णय घ्या. नाही तर मी संबंधित वरती मग सगळ्यांना अडचणी होतील वरून खालपर्यंत.
तर ते सगळ्या तुम्ही या एकदा वेळ काढा, ते आपण संबंधित तुम्ही पण एकदा व्हिजिट करा इथे, म्हणजे तुमच्या पण लक्षात येईल. हो, पण व्हिजिट करा तुम्ही स्वतः येऊन, लागलं तर फोन करा खाली येताना, मी आहे तिथं. तुम्ही या खाली या आणि या सगळ्या ज्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या समजून घेऊन त्याची पूर्तता लवकरात लवकर कशी होईल ते करावी लागेल. त्या सूचना करा आता लगेच तुम्ही खाली, नाही तर मग त्यांची बदली दुसरं कोणतरी द्या तिथं, जे सक्षम आहे तिथं पाहणार आहे. हो, सांगून जर होत नसल तर मग ते त्यांच्यावर कारवाई करून टाकायची, ठेवू नका अजिबात, नाही तर मग आम्हाला आमच्या पद्धतीने करायला लागेल.